फायबरवर आले फाईल
नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो एक विषय आहे तो म्हणजे रिक्षा टॅक्सीची मीटर कॅलिब्रेशनची टेस्ट घेताना किंवा आर टी ओच्या ट्रॅकमध्ये पासिंग करतेवेळी जे तीनशे रुपये गोळा केले जातात हे आर टी ओना माहिती आहे का? आर टी ओना परिपूर्ण माहिती आहे. ती लोकं त्यांच्या संबंधित आहेत का? आर टी ओच्या संबंधित आहेत. परंतु रिक्षावाला मात्र म्हणत असतो की आमचे वाहनं ताबडतोब पासिंग केली जातात. मग ती गोळा करणारी लोकं कोण आहेत हे मात्र रिक्षावाल्यांना अजून माहिती नसलं तर त्यांना मी स्पष्ट सांगतो, मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून आर टी ओच्या समोर जे दलाली करतात तीच माणसं असतात, तिथं दुसरी कुठलीही लोकं नसतात. त्यांनीच माणसं ठेवलेली आहेत दादागिरी करणारे. आणि हे एक लुटायचं षडयंत्र असतं. आणि रिक्षावाला सरळ म्हणतो आमची तिथं लई चालते, आमच्या गाड्या साहेब पास करतो, आम्ही त्यांना तीनशे रुपये आमचे जरी घेतले तर आम्हाला काय त्याचं दुःख वाटत नाही. हे स्पष्ट स्पष्ट सरळ बोलतो. परंतु रिक्षावाल्याला मुळात हेच माहिती नाही की मुख्यमंत्र्याचा फोटो लावून तिथं दलाली केली जाते आणि त्यातली फिफ्टी फिफ्टी हे आर टी ओ अधिकारी आणखीन ती लोकं घेत असतात. आणि रिक्षावाल्यांना मात्र ते एकत्र ऑफिसमध्ये बोलवून तुझ्या पावत्या फाड, ही फाड, आज साहेबाचं आणि आमचं लय चांगलं आहे, मुख्यमंत्र्यांचं आणि आमचं लय चांगलं आहे, फक्त खाली बोर्ड लावायचे आणि चार चार माणसं तिथं पाठवायची. पण हे तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, जे मुख्यमंत्र्यांचे फोटो लावतात आणि आर टी ओमध्ये दोन दोन चार चार माणसं ठेवतात आणि ते आर टी ओवाले त्यांच्याकडून सुद्धा फिफ्टी पर्सेंट जी घेतात. आता जी म्हणजे लाच घेतात. आणि जे दलाल लोक काम करतात त्यांच्याकडून शंभर टक्के घी घेतली जाते. शंभर टक्के म्हणजे कसं, जर समजा एखाद्या साहेबाच्या एखाद्या कामासाठी तिथं साहेबाची सही लागतील, तो साहेब दोनशे रुपयाच्या सहीचं घेत असेल तर ते दलालानं दोनशे रुपये द्यायचं. आणि मुख्यमंत्र्यांचा फोटो लावून जे पावत्या फाडतात, वर्गणी फाडतात आणि त्यांनी मात्र पन्नास टक्के देतात. म्हणजे तिथं त्याचे दलाल दोनशे देतो, तिथं हे शंभर रुपये देतात. आणि रिक्षावाल्यांनी आता स्वतःचं काम स्वतः करा, तुमची रिक्षासुद्धा सातशे रुपये पासिंग होते, कुणाला मस्का मारायची गरज नाही, अगदी मुख्यमंत्र्याचं सुद्धा नाव घेण्याची काहीही गरज नाही. ऑनलाईननं तुम्ही अप्लाय करा, अपॉइंटमेंट घ्या आणि आपली गाडी व्यवस्थित करून तिथं पासिंगला जावा. तिथं कोण गुंडा असेल, तुमचा माणूस असेल, मुख्यमंत्र्याचा जरी फोटो लावून तिथं तीनशे रुपये मागत असेल, मीटर पासिंगच्या ठिकाणी मागत असेल तर शंभर नंबरला फोन करायचं, पोलिसांना बोलवून घ्यायचं आणि ह्यांची मक्तेदारी ही मोडून काढायची आहे. आणि आता हे सगळं काम ऑनलाईन नव्हतं. पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला त्या अधिकाऱ्यानं जोडलं नाही तर तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव, आयुक्त ह्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही खाली मेल करा. आता तुम्ही म्हणणार मेल कशी मिळणार आम्हाला? तुम्ही गुगल सर्च केला की शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांच्या कार्यालयांच्या पत्ते, मेल नंबर वगैरे हे सगळे मिळत असतात. तुमच्याकडे मोबाईल आहेत. मी माझी गाडी पासिंग होऊन अठ्ठेचाळीस तास झाले तरी माझं अजून फिटनेस जोडलेलं नाही. त्या अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा. अठ्ठेचाळीस तासानं तुमचं फिटनेस मोबाईलवरनंच तुम्ही ऑनलाईननं काढून घ्यायचं. त्या आर टी ओचं तोंड बघायचं नाही, त्या गुरुचं बी तोंड बघायचं नाही, कुणाला पैसे बी द्यायचे नाही. ही वस्तुस्थिती आहे. ह्याचा मात्र रिक्षावाल्यांनी विचार केला पाहिजे. आता तुम्ही म्हणता शेअर रिक्षा, चार रिक्षात आमचं भलं झालं आहे. शेअर रिक्षा ह्या बेकायदेशीर आहेत. तिथं मुख्यमंत्र्यांचा फोटो लावला जातो आणि तुमच्याकडून दररोजचे दहा दहा रुपये हे वर्गणी काढली जाते. आणि प्रत्येकाचे प्रत्येक ठिकाणी हा शेअर रिक्षासुद्धा मोठा लोचा आहे. रिक्षावाल्यांनी आता सावधानता बाळगली पाहिजे. रिक्षावाल्यांनी जर आपला व्यवसाय सक्षम करायचा असेल, ऑनलाईन पद्धतीनं जे शासनाचे कायदे आहेत ते पाळायचे आहेत. कुणाला सुद्धा मस्का मारायची काही गरज नाही, कुणाला दहा पैसे देण्याची गरज नाही. हे मात्र रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवा. हा व्हिडिओ रिक्षावाल्यांनी एकमेकांना शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, ऐकत जावा, तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल. धन्यवाद.